नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अकरा ऑक्टोबर वार शनिवार रोजचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. येवला आवक पाच हजार, किमान दर एकशे पन्नास, कमाल दर बाराशे एकावन्न, सर्वसाधारण दर आठशे रुपये क्विंटल. लासलगाव आवक आठ हजार एकशे अडोतीस, किमान दर पाचशे, कमाल दर तेराशे एकावन्न, सर्वसाधारण दर एक हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर आवक सात हजार चारशे नऊ, किमान दर चारशे, कमाल दर बाराशे साठ, सर्वसाधारण दर एक हजार वीस रुपये क्विंटल. चांदवड आवक सात हजार दोनशे, किमान दर तीनशे एक, कमाल दर अकराशे एक्क्याऐंशी, सर्वसाधारण दर नऊशे रुपये क्विंटल. मनमाड आवक तेराशे, किमान दर दोनशे, कमाल दर एक हजार एकोणपन्नास, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक सतरा हजार, किमान दर चारशे पन्नास, कमाल दर सतराशे बावीस, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल. धन्यवाद.